नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण खेळाविषयी थोडं बोलणार आहोत, कारण विनेश फुगाट ही पॅरिस ऑलिम्पिकसाठी गेलेली भारताची आघाडीची कुस्तीपटू, हिनं पन्नास किलो फ्रीस्टाईल गटामध्ये शानदार कामगिरी करताना अंतिम फेरी गाठली. मात्र अशातच एक धक्कादायक बातमी समोर आली. विनेश फुगाट ऑलिम्पिकमधून शंभर ग्रॅम वजन कम जास्त आहे म्हणून अपात्र ठरवले गेले आणि हे पूर्ण संपूर्ण देशाच्या दृष्टीने अत्यंत दुःखद आहे, कारण एखाद्या खेळासाठी, गेमसाठी काय तयारी करावी लागते हे आपण कल्पना करू शकत नाही. विद्यार्थी कशा पद्धतीने मेहनत करतात आणि आपल्याकडं शाळेमध्ये फारशी तयारी करून घेतली जात नाही. शाळेमध्ये पात्र शिक्षक भरलेले नसतात, त्यांना हे माहीत नसते, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे माहीत नसते. मी पाहतो आमचा मुलगा स्विमिंगमध्ये आहे, तर त्या अनुषंगाने ह्या सगळ्या काय अडचणीला त्या पालकांना आणि मुलाला सामोरं जावं लाग लागत असते, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येत असतात. आणि अशा सगळ्या ह्याच्यातून जेव्हा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करून ही विनेश फुगाट ही ऑलिम्पिकपर्यंत जाते आणि एवढ्या क्षुल्लक कारणामुळे ती नाकारली जाते, ही गोष्ट जिव्हारी लागणारी आहे. सकाळी मी स्विमिंगला गेलो होतो तर आमचा एक मित्र म्हणाला, सर हे काय आहे हे मला सांगा. आणि मग मलाही राहवलं नाही, अरे हे विषय आपण समजून घेतला पाहिजे, कारण शाळेमध्ये खेळाकडे आपण अत्यंत दुर्लक्ष करत असतो. तेही एक करिअरचं क्षेत्र आहे, त्या म्हणून त्याकडे आपण कधीही पाहत नसतो, पण त्याकडे आपण अशा पद्धतीने पाहिलं पाहिजे. विनेशने प्रतिकूलतेला चारी मुंड्या चीत करून आपली पात्रता कधीच सिद्ध केली होती. तिला अपात्र ठरवणाऱ्यांची लायकी मात्र अखेर समोर आलेली आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण काय मला सांगा, म्हणजे पन्नास किलो वजनापेक्षा शंभर ग्रॅम वजन जास्त मागं पुढं होणं, कारण खाण्यामध्ये थोडं फरक पडला की ह्या गोष्टी होत असतात. आणि असं म्हणून ऑलिम्पिकच्या फायनलमधून तिला बाजूला करणं हे किती जिव्हारी लागणार आहे. प्रत्येक माणूस हळहळतो आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की त्या विनेशाला, विनेशा तू कधीच जिंकलेली आहेस, कारण सामान्य माणसाच्या हृदयावर राज्य करण्यासाठी जी गोष्ट लागते, सामान्य माणूस हा परीक्षक नसतो, पण तो प्रेक्षक म्हणून जे पाहत असतो त्याला सुद्धा हे कळत असते की ही स्पर्धा कोण जिंकलेली आहे. आणि अशा पद्धतीने विनेशा फुगोटाने ही स्पर्धा जिंकलेली आहे असं मी म्हणेन. कारण विनेशांना सुवर्णपदक जिंकलं असलं तरी ती विजेती झालीच असती, पण आता मात्र ती महान ठरलेली आहे, सगळ्याच्या हृदयावरती राज्य करते आहे, अवघा देशाचा ती आवाज ठरलेली आहे. पितृसत्ताक व्यवस्थेत या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये, म्हणजे तसं पाहता विश्वाच्या विरोधामध्ये असं आपण म्हणू, झुंज देणाऱ्या प्रत्येक मुलीसाठी ती आयकॉन झालेली आहे.
देशातला हरेक तरुण हरेक तरुणीसमोर यावं आणि लढावं यासाठी मी खेळते असं ती म्हणाली. देशातल्या हरेक मुलींनी समोर यावं आणि खेळावं, लढावं यासाठी मी खेळते आहे. माझी ही शेवटची ऑलिम्पिक स्पर्धा आहे. माझं करिअर झालं आहे, पण मी उद्याच्या पिढीसाठी खेळत आहे, असे तिचे शब्द होते. म्हणजे दुःख दाटून आलेलं असताना त्यावर विराजमान होऊन असं बोलण्यासाठी सुद्धा एक वेगळी प्रेरणा लागते, वेगळी कॅपेबिलिटी लागते आणि ती या विनेशामध्ये दिसते आहे. हे प्रेरणादायी शब्द होते विनेश फुगाटचे. दीर्घ अशा संघर्षातून तिनं स्वतःला घडवलेलं आहे. ऑलिम्पिकमधील तिच्या लढती पाहून एकच वाक्य प्रत्येक भारतीयांच्या ओठी आलेलं आहे, विनेशा तू जिंकलीस, सगळ्या देशाला जिंकलीस. कारण विनेशाच्या कष्टाचं चीज झाला. ऑलिम्पिकमधील सुवर्णपदकी खेळी बघण्यासाठी साऱ्या देशाचा नजरा तिच्याकडे लागलेल्या होत्या. एकाच दिवशी तीन अव्वल मलांना हरवून ती अंतिम फेरीत लढण्यासाठी सज्ज झाली होती. मात्र शंभर ग्रॅम अधिकच्या वजनाने घात केला. पन्नास किलो गटामध्ये तिचे वजन शंभर ग्रॅम जास्त भरले आणि ऑलिम्पिक स्पर्धेतच स्पर्धेतूनच अपात्र ठरवण्याचा न्याय केला गेला. या निर्णयाने सारा देश हळहळला. विनेशाला काय वेदना झाल्या असतील याची कल्पना आपण करू शकणार नाही, कारण स्पर्धक जेव्हा या प्रेरणेने, ज्या पद्धतीने आयुष्यभर या आजपर्यंतच्या प्रवासापर्यंत रात्रीचे दिवस करून ती जी मेहनत करत होती, हे सगळ्या गोष्टी पाहिल्या तर आपण त्याची कल्पना करू शकत नाही की विनेशाला काय वेदना झाल्या असतील. आणि अंतिम फेरीत जाऊन किमान रौप्य पदक निश्चित झाल्याचा आनंद साऱ्या देशाला होता, पण आता ती पदकाविना भारतात येईल असे असले तरी ती जिंकलेली आहे असं आपण म्हणू. कारण नियमाच्या कचाट्यात कुणी कितीही पकडलं तरी विनर कोण आहे हे सर्वांना अगदी स्पष्ट कळत असते. विनेशा, तू खरंच जिंकलीस, तू लोकांच्या हृदयात स्थान मिळवलंस, अन्यायाच्या विरोधात आवाज उठविणारी तू रणरागिणी आहेस. हार जीत कधीही कितीही झाल्या तरी लढत राहणे हा संदेश देणारी तू योद्धा आहेस. आजच्या तरुण पिढीसमोरची, आजच्या महिलांसमोरची, आजच्या मुलींसमोरची. म्हणजे या विनेशांनी जे कष्ट घेतलेले आहेत ते कष्ट आपण त्याची कल्पना करू शकत नाही. हार जीत कितीही झाल्या तरी लढत राहणे हा तिनं संदेश या देशातल्या सगळ्या मुलींना दिलेला आहे. हरियाणामध्ये कुस्तीगिराच्या घराण्यातच विनेशाचा जन्म झालेला होता. तिचे वडील राजपाल फोगाट, तिचे चुलत भावंड गीता आणि बबिता फोगाट यांचेही कुस्तीमधले योगदान अमूल्य राहिलेलं आहे. त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन लहान वयातच मल्लांना लोळवण्याची विनेशाची जिद्द साऱ्या देशवासियांनी पाहिलेली आहे. बॉलिवूडमधील गाजलेला चित्रपट आमिर खानचा दंगल हा विनेशाच्या प्रेरणादायी प्रवासावरच आधारित आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी ती झळकली.
कुस्तीमध्ये देशाला तिने अनेक पदकं मिळवून दिली. देश देशात महिला कुस्तीगिरांसाठी केवळ प्रेरणाच नव्हे तर कुस्तीमधील ती एक अव्वल सम्राज्ञी म्हणून तिचा वावर होता. रिओ आणि टोकियोमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये पदकानं तिला हुलकावणी दिली. रिओ इथं तर तिला गंभीर दुखापत झाली, स्ट्रेचरवरून तिला नेण्याची वेळ आली, कुस्ती पूर्णपणे थांबविण्याची वेळ आली. मात्र हार मानेल ती विनेशा कसली, असा तिचा प्रवास आहे. म्हणजे फिनिक्स पक्षाप्रमाणे तिनं पुन्हा भरारी घेतली. म्हणजे रिओमध्ये खेळताना ती स्ट्रेचरवर पडली, म्हणजे एवढी दुख जखमी झाली तरीसुद्धा तिनं फिनिक्स पक्षासारखं भरारी घेतली. टोकियोतच नव्हे तर आता पॅरिस ऑलिम्पिकमध्येही ती सहभागी झाली. तिनं ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरणारी विनेशा एकमेव महिला ठरली. मंगळवारी झालेल्या चुरशीच्या सामन्यात जागतिक कुस्तीमध्ये अजिंक्य समजल्या जाणाऱ्या जपानच्या युई सुसाकीला युई सुका सुसाकीला तिचं तिनं शेवटच्या नऊ सेकंदात तिला धूळ चारली. युक्रेनच्या ओक्साना लिवाचला लोळवलं. युक्रेनची ओक्साना लिवाच आणि जपानची लुई सोसाकीला या दोघींसोबतही तिने जिंकलेली आहे. क्युबाच्या युस्नेलिस गुझमन लोपेज विरुद्ध एक हाती विजय मिळवला आणि काल विनेशाने संपूर्ण देशवासियाची मनं जिंकली. तिच्या विजयानंतर सर्वांना आठवलं ते दिल्लीतील तिचं आणि इतर कुस्तीगिरांचं आंदोलन. राष्ट्रीय कुस्तीगीर संघटनेचे तेव्हाचे अध्यक्ष बृजभूषण सिंग यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप झाले. आंदोलन चिघळलं. विनेशसह इतर आंदोलकांवर बळाचा वापर झाला. आजही तो खटला न्यायालयात आहे. या आंदोलनानंतरही विनेशनं खेळाकडे दुर्लक्ष केलं नाही. अथक प्रयत्न करून पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र झाली. जिद्दीनं खेळली. शंभर ग्रॅमनं विनेशचं वजन अधिक भरलं म्हणून तिला अपात्र ठरवलं गेलं. तिनं जिंकलेले सामनेही अवैध ठरवले. ऑलिम्पिकच्या विश्वास विश्वासार्हतेवरच त्यामुळं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. वास्तविक स्पर्धकांचं वजन तपासूनच स्पर्धकांना सामने खेळू दिले जातात. मंगळवारी विनेशने सामने खेळण्यापूर्वी तिचं वजन नक्कीच तपासलं गेलं असणार. अंतिम सामन्यापूर्वी तिचं वजन वाढल्याचा निष्कर्ष काढला गेला. तिला पदकापासून वंचित ठेवणं हा न्याय होऊ शकत नाही. काहीतरी कारस्थान होऊ शकते अशी शंका विनेशने यापूर्वीच व्यक्त केली होती. अगदी तसंच घडलेलं आहे. ऑलिम्पिकच्या प्रतिष्ठेचाच हा प्रश्न आहे. याची चौकशी होणं आवश्यक आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये काहीही झालं असलं तरी विनेशनी संपूर्ण भारतीयांची मनं जिंकलेली आहेत. त्याच्यामुळं ऑलिम्पिक जरी मिळालं नाही तरी ती संपूर्ण भारतीयांच्या, सामान्य जनांच्या, क्रीडाप्रेमींच्या हृदयावरती आज राज्य करते आहे आणि म्हणून याची चौकशी झाली पाहिजे असं आपण म्हणू. आणि खेळाकडं आपण एका वेगळ्या दृष्टीने बघितलं पाहिजे आणि ऑलिम्पिकसाठीची तयारी काय असते, ती तयारी मुलं कशी करतात आणि त्यांचा हा सगळा जो लढा आहे तो कशा पद्धतीचा असतो आणि भारतामध्ये तर तो एकट्याने लढावा लागतो आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तिने मिळवलेला हा विजय अतुल्य आहे, त्याची तुलना होऊ शकत नाही. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि आपलंही कुठलं खेळ असेल तर त्यामध्ये आपणही जीव ओतून करिअर करा, ज्यामुळे आपल्या देशाचं नाव होईल. आता ही विनेश फुगोटिया ही फुगोट ही हरियाणाची आहे, आपला तिचं काय संबंध आहे, पण भारतातला प्रत्येक माणूस हळहळतो आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.